मनसेच्या अभिजित पानसेंची कोकण पदवीधर निवडणुकीतनं माघार, मनसे नेते नितीन सरदेसाई यांची माहिती. बनावट आधार कार्डद्वारे संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न फसला. सी I S F कडून तीन मजुरांना अटक. गेट क्रमांक तीन मधून संसद भवनात प्रवेश करण्याचा प्रयत्न. राजीनाम्याच्या निर्णयावर देवेंद्र फडणवीस ठाम. प्रदेशाध्यक्षपदही नको असल्याची माहिती. पक्ष नेतृत्वावर अंतिम निर्णय. पंकजा मुंडेंना विधानसभेसाठी नगर शहरातनं उभं करा. भाजपच्या नगर शहराध्यक्षांचा प्रदेशाध्यक्षांना पत्र. अनेकांच्या भुवया उंचावल्या. मोदींच्या मंत्रिमंडळात शिंदे गटाकडनं प्रतापराव जाधव आणि श्रीरंग बारणेंच्या नावाची चर्चा. एकनाथ शिंदे स्पेसिफिक मंत्रिपदासाठी आग्रही नसल्याची माहिती. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन पुन्हा लांबणीवर. दहा जूनला होणार अधिवेशन, सत्तावीस जूनला होणार सुधीर मुनगंटीवारांची माहिती. सोयाबीन, भुईमुग, कापूस पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारचं खास पॅकेज. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न, कृषी खात्याचा वित्त विभागाकडे प्रस्ताव. अजित पवार, तटकरे दिल्लीला जाणार. प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपदाची शक्यता. सुनील तटकरे ही इच्छुक. एक मंत्रिपद एनसीपीच्या वाट्याला येणार. मोदींच्या शपथविधी सोहळ्यासाठी खास पाहुण्यांना आमंत्रण. रेल्वे कर्मचारी, ट्रान्सजेंडर, स्वच्छता कर्मचारी, केंद्र सरकारच्या योजनांच्या लाभार्थ्यांना आमंत्रण. राष्ट्रपती भवनात तयारीला वेग. राहुल गांधींची आज बंगळुरूत कोर्टात हजेरी. मानहानीच्या खटल्यासाठी कोर्टात उभं राहावं लागणार. भाजपला करप्ट पार्टी म्हटल्याच्या प्रकरणात सुनावणी.